श्री श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, माझ्या प्रणित बागुल सुषमा या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पहिल्या भागात आपण स्वामी चरित्राचा सारामृतचा पहिला अध्याय बघितला. चला तर आता आपण आज दुसरा अध्याय सुरू करणार आहोत. द्वितीय अध्याय. अध्याय वाचायला इतका दिवस झाला कारण तेरा दिवस आम्हाला सुतक होते, त्यामुळे देवपूजा वगैरे बंद होते. त्यासाठी पहिला अध्यायचा व्हिडिओ टाकल्यानंतर तेरा दिवस गॅप पडला, नंतर मी आज दुसरा अध्याय टाकलेला आहे. चला तर सुरू करूया. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती केवल प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळवनी गुप्त जहाले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकाधाकारणे भाग पडले प्रकट होणे, धुंडली बहुत पटणे तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिजविषयी शंका मनामाजी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामीरूपी प्रकटले, त्यांचे शकप्रमाण न मिळे, म्हणून शंका प्रत्ययेची पत्ती पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, खुटला तेथे प्रतिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपे झाले. अनंत कोठा माझारी राचपा मोदी त्यांच्या घरी, बैसली समर्थाची स्वारी भक्तमंडली वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते ऐनापुरी मंडलीसी महाराजांनी सुचवले. तीच खुर्च्या बाहुनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघोसी बसुनी दोहापरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थाचे तेज, उभयंतासी वाटले तोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण कोठून आलासी? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दळीवनातून प्रथमबार अभि प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुस दुसरी नगरे देखली अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतली कालीचे दर्शन, पहिले गंगात काटक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो.
पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थ संवर्ग. ऐसी हजारो हजारो नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाप्रती. तियेची महाप्रख्याती पूर्णावर्ती पूर्णातरी वर्तली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरोन हैदराबाहेरसी आलो पातलो. हेरुनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनिया पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथुनिया झाले. ते तेव्हापासून ह्या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसिले आमुचे सकल वृत्त असे मुळापासोनी. ऐकुनिया ऐशी वाणी उभयंता संतोषिले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठुनी उभयंता. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागे बैसती. कोणी काही आणून देती तेची महाराज भक्षिती. क्षणिक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडा बुवा तयापती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञान नेती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणोनी अंतरखून स्वामीसी मानती ईश्वरासमान. परी दुसरे अन्य जन वेडा म्हणून लेखती. दर्शना येती दिगंबर लीला विग्रही अतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करुनी श्रवणद्वार पाषाण करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकरट. भवभवाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्त. आनंदे भक्त परिसोत. द्वितीयोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने अध्याय दुसरा आपण बघितलेले आहे. तर पुढील भागात अध्याय तिसरा आपण मी सादर करणार आहे. श्री स्वामी समर्थ.